नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube channel, आपल्या हक्काचं आपलं चॅनेल. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करत आहे. Maharashtra Sandhya YouTube चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बातमी आहे घाटकोपर रमाबाई कॉलनीतील. अयोध्या बौद्ध भंते प्रकरणात वाद चिघळला. घाटकोपर रमाबाई कॉलनीत परप्रांतीय हिंदू बौद्धांमध्ये तणाव. नोटिशींमुळे पोलिसांविरोधात भीमसैनिकांचा संताप. पत्रकार माधव पवार. मुंबई. आंबेडकरी चळवळीचा घाटकोपर येथील बालेकिल्ला माता रमाबाई कॉलनीतील एका बौद्ध भंतेने राम मंदिर मूर्ती प्रतिष्ठान हजेरी लावल्याने सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. त्यामुळे संबंधित भंते वीरत्न यांनी पोलिसांकडे जीवाला धोका असल्याची तक्रार दिल्याने आता हा वाद सोशल मीडियावर अधिकच चिघळत निघाला आहे. या घटनेनंतर परप्रांतीय हिंदू आणि स्थानिक बौद्ध यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला आहे. या घटनेनंतर पंतनगर पोलीस ठाण्याने आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते यांना समज नोटीस पाठवल्याने पोलिसांविरोधात भीमसैनिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सविस्तर माहिती असे की घाटकोपर रमाबाई कॉलनी येथील डीबी चौकातील बुद्धविहार अतिक्रमणाबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाची नोटीस आली होती. या नोटिशीबाबत समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला स्थानिक बौद्ध भंते वीरत्न अयोध्येला गेल्याने ती बैठक पुढे ढकलण्यात आली होती. त्यानंतर भंते वीरत्न हे रमाबाई कॉलनीत परतल्यानंतर त्यांनी स्वतः पंतनगर पोलीस ठाण्यात जीवाला धोका असल्याची तक्रार केली. त्यानंतर त्यांना पोलीस संरक्षण मिळाले आहे. हा वाद सोशल मीडियावरून प्रत्यक्ष कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला आला. या प्रकरणी पंतनगर पोलीस ठाण्याने आंबेडकरी कार्यकर्ते यांना चक्क नोटिसा बजावल्याने संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणात बौद्ध भंते यांनी धार्मिक भावना दुखवणं योग्य नाही. त्यांनी बौद्धांची माफी मागून तात्काळ अंगावरील चिवर काढून द्यावे अशी आग्रही मागणी जय भीम आर्मीचे ईशान्य मुंबई जिल्हाध्यक्ष कुणाल तुरेराव यांनी घेतली आहे. या प्रकरणाची योग्य शहानिशा झाली पाहिजे असे राष्ट्रवादीचे मुंबई उपाध्यक्ष अरुण केदारे यांनी सांगितलं. बुद्धविहार आणि अयोध्या भंते वाद प्रकरणात भारतीय बौद्ध महासभा, बौद्ध पंचायत समिती आणि समता सैनिक दल या धार्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांनी याबाबत योग्य निर्णय घेतला पाहिजे अशी भूमिका रिपब्लिकन सेनेचे नेते रमेश जाधव यांनी मांडली. अयोध्या प्रकरणाचा आणि भंते वीरत्ने यांचा काही संबंध नाही. या प्रकरणात स्थानिक बुद्धविहार वाद आहे. भंते वीरत्न पंचशील तत्वपालन करणारे आहेत. कोणत्याही भंते हा अधिक काळ विहारात वास्तव्य करू शकत नाही. त्यांनी हे बुद्ध विहार सोडून टिळकनगर येथील सर्वोदय बुद्ध भिक्खू निवासात स्थायिक होऊन बुद्ध धर्माने दिलेल्या आचारसंहितेचे पालन केले पाहिजे असे ज्येष्ठ रिपब्लिकन नेते तानसेन ननावरे यांनी सांगितले. यावर पंतनगर पोलिसांनी पुढाकार घेऊन उद्भवणारा बौद्ध परप्रांतीय हिंदू वादावर पडदा टाकावा असेही ननावरे यांनी सांगितले.
साहित्यिक नेते अर्जुन डांगळे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी अधिक माहिती नसल्याची प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. या घटनेचे संपूर्ण आंबेडकरी वस्त्यांमधून तीव्र संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. पंतनगर पोलीस ठाणे विरोधात भीमसैनिकांमधून रोष व्यक्त केला जात आहे. मी पत्रकार माधव पवार.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.